मंडळी, कडकडता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर म्हटलं तुम्हाला मस्त थंडगार, चवीला एकदम चटपटीत आणि पचायला हलकी व पित्तनाशक अशी सोलकढी दाखवतो. तर राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे udarbharanमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि आजची आपली रेसिपी आहे सोलकढी.
udarbharanला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा.
तर मंडळी, थंडगार आणि पित्तशामक सोलकढी करण्यासाठी आपण इकडे 10 ते 12 कोकम घेतले आणि ते थोडेसे कोमट पाण्यात भिजत टाकलेत एक 10 ते 15 मिनटं. इकडे मी 1 कप नारळाचे तुकडे करून घेतले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही खवलेला नारळही घेऊ शकतात. त्यानंतर 1 छोटा चमचा साखर घेतली आहे, 1 छोटा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, 1 हिरवी मिरची आणि 2 लसणाच्या पाकळ्या आणि गरम पाणी घेतलं आहे. आता मी काय करत आहे की हे जे नारळाचे तुकडे आहेत ना, ते या मिक्सरच्या भांड्यात काढत आहे. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची यातच टाकत आहे आणि जिरं. यात आता 1 कप नारळ आहे म्हणून मी 1 कप एवढं गरम पाणी टाकत आहे. गरम पाणी वापरल्यामुळे ना आपलं नारळाचं दूध छान घट्ट निघते आणि भरपूरही निघते. आता हे मी झाकून एक 10 मिनटं असंच ठेवणार आहे. एक 10 मिनटं इकडे झालेली आहेत आणि आता हे मी छान वाटून घेणार आहे. तर मंडळी, हे मी इकडे एकदा छान मस्तपैकी एक 5 मिनटं वाटून घेतलेलं आहे. आता आपण पहिलं दूध काढून घ्यायचं आहे. हे बेसिकली छान असं घट्ट दूध असते आणि इकडे मी खालती एक टोप घेतला आहे, त्यावर गाळणी घेतलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यावर सुती कपडा ठेवूनही ते छान गाळून घेऊ शकतात. आणि इकडे ना आपण लसूण आणि हिरवी मिरची घातलेली होती, त्यामुळे खूप एक छान फ्लेवर येतो. जिरं पण एक थंडगार शरीराला थंडक देते आणि त्याचीही चव खूप सुंदर येतो. याच पद्धतीने ना आता आपण हे एक 2 ते 3 वेळा गरम पाणी टाकून ना छान, हे बघा, हे आपलं इकडे पहिलं दूध निघालेलं आहे. याच पद्धतीने आपण उरलेलं दूध काढून घ्यायचं. तर मंडळी, हे मी इकडे 3दा नारळाचं दूध छान काढून घेतलं आहे. याला आता मी एका छोट्या गाळणीने गाळून घेतोय. आणि मंडळी, तुम्हाला जर एवढी खिटपीट करायची नसेल ना, तर हल्ली मार्केटमध्ये इझिली नारळाच्या दुधाचे कॅन्सही अवेलेबल असतात आणि पावडरही अवेलेबल असते, तर तुम्ही तीही वापरू शकतात. त्याचंही एकदम छान बनते सोलकढी. हे आपलं नारळाचं दूध छान तयार झालं आहे. आता यात कसं असतं, तुम्हाला किती कन्सिस्टन्सी ठेवायची ह्याची त्याप्रमाणे हे तुमच्यावर असते. आता आपण हे बेसिकली आधी थंड करून घ्यायचं आहे आणि मग यात आपण फ्लेवरिंग एजंट्स करायचे आहेत. तर मंडळी, आपली जी सोलकडीचा बेस म्हणजे नारळाचं दूध होता तो छान थंड झालेला आहे. आता यात आपण मीठ टाकूया.
त्यानंतर थोडीशी साखर टाकायची आहे. साखरेमुळे चव खूप सुंदर येते. आणि मंडळी आपण हे इकडे कोकमं घेतलेली होती, भिजत ठेवलेली होती ही कोकमं कोमट पाण्यामध्ये. ही छान अशी कुस्करून घ्यायची आहे त्या पाण्यात, म्हणजे त्याचा छान सगळा फ्लेवर येतो आणि कलरही येतो. मेन तर काय आहे, सोलकडीला कलर ना तुमच्या कोकमाच्या क्वालिटीवरती येतो, डिपेंडंट असतो. आणि तुमच्याकडे जर कोकमाचा आगळ असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात 2 ते 3 चमचे कोकमाचा आगळही छान घालून घेऊ शकतात. आता आपण हेही यात घालून घेऊया. गाळून घेतोय मी, काही कचरा वगैरे असेल तर. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर याला सुरुवात झालेला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया एकदा. वाव, एकदम मस्त अशी आपली सोलकडीला छान कलर आला आहे. यात आता आपण हे कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर भरपूर घ्या मंडळी, कोथिंबीरचा एक छान असा फ्लेवर असतो. मस्त आपली सोलकढी थंडगार आणि पित्तनाशक छान तयार झालेली आहे. आता हिला मी ग्लासमध्ये सर्व करून घेणार आहे. तर मंडळी आपली सोलकढीकडे छान थंडगार मस्तपैकी तयार झाली आहे. तिला सर्व करताना ना या पद्धतीने असं हलवून घ्या तुम्ही आणि त्यानंतर सर्व करा. आता आपण ही ग्लासामध्ये छान ओतून घेणार आहोत. आणि सोलकढीला अशी छान बनवा तुम्ही आणि फ्रीजमध्ये एक 8 दिवस मस्त राहते ती. तर मंडळी आपली ही छान थंडगार आणि पित्तशामक अशी सोलकढी मस्तपैकी तयार झाली आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा आणि udarbharanला सबस्क्राईब जरूर करा.